नमस्कार, माझा मिड डे मध्ये मी विशाल पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे मुंबईतही टीम इंडियाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू करण्यात आलेली आहे. संध्याकाळी नरिमन पॉइंट ते वानखेडे स्टेडियम पर्यंत ओपन बसमधून व्हिक्टरी परेड निघणार आहे. टीम इंडियाच्या रोड शोच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. वानखेडे स्टेडियममध्ये क्रिकेट प्रेमींनी दुपारी 4 वाजल्यापासून त्यांना प्रवेश दिला जाणार आहे. आणि याच संदर्भामध्ये अधिक माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर यावेळेला आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत वानखेडे स्टेडियममधून. खरं तर गणेश, सगळ्यांना उत्सुकता ती म्हणजे टीम इंडियाच्या जल्लोषात स्वागत करण्याची, तर दुसरीकडे एक मोठा सोहळा सगळ्यांची वाट पाहताना दिसतोय वानखेडे स्टेडियमवरती जो पार पडणार आहे. काय एकंदरीत वाटतंय क्रिकेट प्रेमींसाठी आजचा दिवस किती महत्वाचा आणि त्यासाठीची तयारी कशी?
प्रत्येक क्रिकेट प्रेमीसाठी हा अविस्मरणीय क्षण असतं, कारण ज्या टीमला ते टीव्हीवर चीअर करतात, ज्या टीमला वर्ल्ड कप जिंकण्यासाठी त्यांच्याकडनं दिवस रात्र ते टीव्ही समोर बसले जातात, त्यांना प्रत्यक्ष पाहून ते वर्ल्ड कप त्यांच्या हातात पाहून त्यांचं स्वागत करण्याचं. तर त्याचबरोबर मुंबईला हा मान मिळालेला आहे, मुंबईकरांना हा मान मिळालेला आहे, मुंबईच्या या वानखेडे स्टेडियमला मान मिळाला आहे. आता तुम्हाला मी दाखवतो माझ्या डाव्या बाजूला खूप महत्त्वाचे दृश्य आहेत, कारण खूपच शॉर्ट नोटीसमध्ये हा विक्टरी परेड याचं नियोजन केलं गेलं आणि सर्वात मोठी जबाबदारी ती मुंबई पोलिसांवरती आहे. आपल्याला माहिती असेल की या काही 2 दिवसांपूर्वीच Hathras मध्ये जी घटना घडली, त्या Hathras च्या घटनेनंतर अशाच प्रकारची गर्दी मुंबईमध्ये आज पाहायला मिळणार आहे आणि तसं कोणतं घटना होऊ नये यासाठी मुंबई पोलिसांचं व्यवस्थित नियोजन आहे. स्टॅम्पेड होऊ नये यासाठी मुंबई पोलिसांचे हे कर्मचारी 250 ते 300 कर्मचारी, अंमलदार, अधिकारी या वानखेडे स्टेडियमच्या परिसरामध्ये असणार आहेत. याशिवाय बाहेरही मोठ्या संख्येत पोलीस बंदोबस्त असणार आहे आणि मुंबई पोलिसांना साथ देणारे हे ट्रिकचे किंवा प्रायव्हेट सिक्युरिटी गाडी असतील. 30,000चं हे मैदान आहे, कॅपॅसिटी 38,000चं मैदानाची कॅपॅसिटी आहे. 38,000 पेक्षा जास्त लोक आज या मैदानात किंवा मरीन ड्राईव्हच्या परिसरामध्ये असतील असा अंदाज वर्तवला जातोय. यासाठी ही तयारी आहे. 4 वाजल्यापासून या मैदानात लोकांना, प्रेक्षकांसाठी, क्रिकेट प्रेमींसाठी एंट्री सुरू केली जाईल. एंट्री गेट क्रमांक 2, 3, 4 याशिवाय युनिव्हर्सिटी ग्राउंडचे गेट्स, या गेट्समधनं सर्वांना एंट्री दिली जाणार आहे आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस किंवा फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती हे एंट्री असणार. एकदा मैदान भरलं की प्रवेश बंद केले जाणार आणि लोकांना मग मैदानाच्या बाहेरच उभं राहावं लागेल. म्हणून हजारो क्रिकेटप्रेमी या मैदानात तर असतीलच, पण बाहेरही मोठ्या संख्येत लोक असणार, त्यामुळे ही तयारी आहे. आणि हे मुख्य मंच आहे, आपण पाहतोय मुख्य मंचाला आता ह्या निळ्या कार्पेटनं सजवलं जात आहे किंवा त्याच्यावर काम केलं जात आहे. आणि इथं याच मंचावरती क्रिकेटचे हे जे विश्वगुरू आहेत, जे विश्वविजेते आहेत, त्यांना 125 कोटींचं चेक दिलं जाईल. आता एक रंगारंग कार्यक्रमही होणार आहे, ज्यामध्ये मुंबई पोलिसांचं बँड प्रामुख्यानं इथं या सर्व विश्व विक्रम करणारा या टीम इंडियाचं स्वागत करेल, त्यांना सलामी देईल. त्यानंतर ढोल ताशांचा गजरात त्यांचं स्वागत केलं जाणार आहे, म्हणून पारंपरिक ढोल पथकं इथं बोलवली गेली आहेत. याशिवाय बँजो जे आपण म्हणतो, एक ताल देणारा बँजो, त्या बँजोलाही विशेष बँजो इथं बोलवलं गेलेलं आहे. आणि डीजे म्युझिक असणार आहे, ज्यामध्ये इथलं ॲटमॉस्फिअर इलेक्ट्रिफाईंग आणि चार्जअप करण्याचा प्रयत्न असेल. कारण मुंबई क्रिकेट असोसिएशनचं म्हणणं आहे की या सर्व जे टीम इंडियाचे सदस्य आहेत त्यांना असं वाटलं पाहिजे की त्यांनी जे मोठं काम केलं आहे त्याचा सर्वांना अभिमान आहे आणि यासाठी ही जय्यत तयारी या क्रिकेट ग्राउंडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 6:30-7 वाजता मुंबईच्या या मैदानामध्ये इंडियन क्रिकेट टीम पोहोचेल आणि त्यानंतर या मैदान परिसरामध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होईल, जो कार्यक्रम जवळपास 1 तास चालणार आहे.
बरोबर आहे गणेश, काही खास आमंत्रित त्या ठिकाणी असतीलच, त्यावरती देखील आपलं लक्ष वेळोवेळी असेल. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर टीम इंडियाची व्हिक्टरी परेड ज्या बसमधून निघणार आहे त्या बसवरून राजकीय वाद निर्माण झालेला आहे. ही बस गुजरात